झालं नाही साबण, काय करावं आता? कोण जायचं आणाय? ओ ओ, साबण नाही मला भांडी घासायला, साबण घेऊन या.
मी नाही घास काय तरी मातीन बितीन.
अहो धुणं धुवायच्या धुण्याचा साबण नाही. हा, आंघोळीचा साबण संपलाय.
आजचे दिवस कर का, जवळ जायचं कर, आजचे दिवस कर.
अहो गेली 2 दिवस झाले मी हेच चाललंय, बिन साबणाचंच चाललंय माझं.
आणि मग हे काल म्हणजे सकाळी गेलो होतो का नाही, मग का सांगितलं असतं ना, आता टाईम आहे का जायला, जवळ आहे का?
माझ्या ध्यानात नाही. अहो जवळ नाही मात्र ते मी काय करू? मला मला एक काम करा तुम्ही ना, गाडी चालू करा तो का तिथं गाडी. हा.
तू एक काम कर, सकाळ जाऊन चहा दिलाय का मला, चहा बनव, मी बसतो गडबडीत, चहा बनव, मग मी माझं मी जायचं, मग ठरवून जायचं का नाही जायचं.
अहो काहीच नाही घरात, चहाला साखर सुद्धा नाही, बुकणी सुद्धा नाही. ती गाव एवढ्या लांब आहे. हा, तिथं जायचं म्हणलं अंगावर काटा येतोय. हा, एक तर हे खेडेगाव कसलं. हा, कुठून माझं नशीब फुटलं बाई, असल्या खेडेगावात आले.
बालपण गेलं या जागेत मग खेळ
अहो तुमचं गेलं असेल बालपण आहे, तर घरात काहीच नाही ना, आणाय जायला तरी किती लांब आहे मरणाचं. हा, त्या गाडीला पेट्रोल टाकायला सुद्धा एवढं लांब जायचं, 4 आणि 5 किलोमीटर.
मग
ती बदक किती दिवस झाले दारात पडलंय. हा.
याच्यावर जात आहे माणूस कधी मधी, तर नाव नाही ठेवू.
आपण आता तिला पेट्रोल टाकायचं म्हणलं तरी एवढं लांब जायचं ना 5 किलोमीटर. हा, शेंगदाणा नाहीत कालवणाला,
पण ते लय ताप दिला का, मी आत्ताच जाऊन आलो राव,
दळण बी संपलंय, पीठ सुद्धा नाही घरात, ते दळण दळून आणायचंय.
लय कारण आहेत राव.
कारण मग आता नाही नाहीच घरात, मी तरी काय करणार?
मी गेलतो ना सकाळ तर म्हणलं असतं सगळं झालं असतं.
माझ्या लक्षात नाही राहिलं.
मग आता आता हाय तसं कर ना.
आता एक काम करा, आपलं डायरेक्ट ना माझं ऐका तुम्ही, इथलचं ना सगळं ऐका आणि आपण तिकडं शहरात जाऊ.
हां
शहरात काय बाया, नुसतं पायरी उतारलं की लगेच दुकान, पायरे टाकले.
ए काय बोलते तू, कळते का तू कळते? हा उठ सुट लगेच जे शहरात जाऊ हे का
चांगलं सांगते मी. हो, मी चांगलं सांगते. तिथं नुसतं असं पाऊल टाकलं की लगेच दुकान, दुसरा पाऊल टाकलं की खायचं दुकान. इथं खायला सुद्धा काय नाही.
तुला बाग
हा, खायला तर नाहीच मिळत, पण घरातल्या वस्तू सुद्धा मिळत नाही. तर किती अडचणी घरातल्या.
मी मागा सांगितलं ना तुला, इथं मागा सांगितलं ना, माझी शाळा इथं झाली, बालपणीच झालं, माझी ही शेती माझ्या पायाखालची कोपऱ्यानं कोपरा गेला.
अहो काय ती शेती, 12 महिने तुम्ही किती राब राब राबता, काय येतं हो त्या शेतीत? हा, 10 आणि 20 हजार रुपये सोडून काय येतं? शहरात आपलं वावर विकून गेलं तिथं नोकरी लागन तुम्हाला, मला 10-5 रुपयाचं लागन आणि सामान सुमान आणायचं म्हणलं तरी जवळची जवळ होईल. हा.
बघू नंतर विचार करतो, पण तू तात्पुरतच आहे कर काय तरी,
अहो काहीच नाही, आता काय करू, मला तर काहीच सुचा नाही करत, काहीच नाही. सगळे सगळे अडचणीच आल्यात घरात, काय करावा? हा, सामान नसल्यावर काय करणार?
नंतर नंतर बोलतो मी.
नंतर नका माझं ऐका, वावर टाका इकून चला आपलं शहराकडं.
मी नंतर बघ. शहरात गेल्यावर होईल का आपलं मनात?
मग काय झालं त्याला, आपल्याकडे पैसा राहील, जमिनी आपण पैसे राहते ना आपल्याकडं.
पण जमीन माझ्या नाव नाही ना.
घ्या म्हाताऱ्याला गुढी लावून गुढी लावून आणि टाका इकून.
म्हाताऱ्याला.
हा म्हातारा ठेवायचे.
म्हातारा बरं बोललं पाहिजे ना आधी.
हा मग बोला की म्हाताऱ्याला, पण उलट म्हाताऱ्याला सांगा म्हणावा तिकडे शहरात बरं असतं.
आपण नंतर चर्चा करू, पण सध्या चालू करणार.
म्हाताऱ्याला आपण आहे ना इथंच ठेवू, काही न्यायचंच नाही.
राईट.
वावर इका ना आपलं तिथं जवळची जवळ आहे ना, सगळी दुकानं राहत्या, सगळ्या आडी अडचणी पैसा पाणी राहील आणि आपण जरा आनंदात तरी राहू.
पण म्हातारा ऐकन का?
तुम्ही विनवणी करा.
मला बोट कुठं म्हातारा असं
म्हातारा झोपले आतमध्ये, जा काय ते घराला तरी हाय का काय कळा. हा किती अडचणी येतं, कवा सुधारायचो आपण? हा
सुधारायचं चाललंय, बघू मी म्हाताऱ्याशी बोलतो.
बोला बोला बोला, मी तवर माती पाणी.
म्हातारा कुठं घरात आहे
हा बघा 2 दिवसात एवढ्या आपलं पटक्यानी करा, काहीतरी निर्णय घ्या. खरं आपण तरी अडचणी काढायच्या. बघा मी तवर मातीची भांडी घासते,
का?
मातीची भांडी घासते मी पटापट.
तो सांगितलं त्याचा विचार करतो मी.
विचार करू नका, म्हाताऱ्याला विचारत घ्या आणि पटकन करा काहीतरी निर्णय.
बघू आधी आबा आहे आहे ते झोपल्या थोडं उठल्या बोलू आपण.
उठवा म्हाताऱ्याला, जा तुम्ही उठवा आणि मला उठा आवा, काम आहे म्हणा तुमच्याकडे. तुम्ही जाता खरं, तुम्ही काहीच बोलत नाही.
तर बोलतो.
आणि बोला जा.
आबा बाबा
कारण
झाले झोप, उठा ना.
अरे कशी गेलो पण कशी काय रे बाबा.
तुम्ही सगळं तर एका झोपलेले तर चला बाहेर.
अरे झोपलो नाही बाबा, काय सांगायचं तुला आता.
मग या बाहेर या.
कधी नाही आज झोप लागली बाबा.
कसं काय झोपल्या, काय झालंय?
बाबा झोपलो, डोळा लागला, सपन पडलं. काय सांगायचं बा, तुझी आई माझ्या स्वप्नात आली आज, कधी नाही येणार आहे, स्वप्नात आली माझ्या, काय सांगायचं.
बरं झालं तुम्हाला दिलं ना मग आई नाही सपनात येऊन तरी दर्शन दिलं का झालं.
अहो मला दर्शन देऊन काय, तुम्हाला दर्शन द्यायला पाहिजे, मला काय दर्शन?
बरं जाऊ दे आबा, एक विचारायचं होतं. ते जमीन आहे सगळी विकायची होती.
हा
जमीन आहे ना विकायची होती सगळी.
जमीन?
हा.
अरे बाबा जमीन विकायची म्हणतो, अरे हे तू तुमच्या तोंडावर सुद्धा यायला पाहिजे का रे? माझी आई ती.
हो आबा तुम्ही मला सांगा, आता इतके दिवस तुम्ही ठेवली, इथं आलो काय परपंचात जायला गावात सुद्धा 5 किलोमीटर जावं लागतंय.
अरे बाबा कसं देऊ?
कोणत्या गोष्टीला बी इथं अडथळाच आहे.
कसे दिवस काढले, कशी जतन केली जमीन मी.
हा? केली ना, केली ना, केली.
हा
पण आता म्हणलं ते विकून टाका ती जमीन.
अरे जमीन इकडं काय खातान काय करतान?
आता मी एक
काय खायचं म्हणजे काय नाही पोटभर मिळतंय. जमीन जमीन करून इथं बेकार लागायची बारी आली. हा, घरात सामान नाही, सुमान नाही, काय नाही, नुसती जमीन जमीन काय आवळून धरायची काय?
अहो अहो पिकवले तर खडकाव पीक काढतोय माणूस, येत नाही.
हा, आणि मग कोण घरी बसतंय? सगळी पिकवतात की आम्ही जातोय की शेती पिकवायला. काय पिकतं त्या शेतीत? 10-20 हजाराच्या वर काय नाही येत.
काय करा देवा. अरे बाबा सगळं करा पण जमिनीचं नाव नका, विकायचं नावच घेऊ नका बाबा.
काय झालं, आता मी करतोय तर त्याच्यात एक रुपया सुद्धा
अगो बाई,
आता ही बाय मूर्ती तिकडे शहरात जायचं, शहरात जायचं कशाला जायचं बाबा? अरे
कशाला जायचं म्हणजे इथं काहीच नाही. घरात एक आहे तर एक नाही, तर लांब जावं लागतंय 5 किलोमीटर जायला. आणि डांगऱ्या तुला तरी काय आहे, तू नुसता घरात बसून झोपून खातोय.
अरे अहो, अरे थोडा ऐका, थोडा ऐका माझं, थोडा ऐका,
ह्या म्हाताऱ्याचं काय ऐकू नका, आपलं गिराईक बघून घेऊन या. काय नाही ऐकायचं तुमचं, ऐकून ऐकूनच हे दिवस बघाय भेटायला लागलेत आम्हाला.
लक्षात घ्या बाबा.
3 टाइम खाऊन आरामात झोपता तुम्ही, तुमची चांगली आईस.
एवढी जमीन आहे, ही जमीन आणि राहायची जागा. अरे आपलं वतन आहे, गावचा वतनदार आहे जमीन आणि घर. आणि ही काय तू म्हणता तुम्ही?
अहो तुम्हाला व्हायना आणि आम्हाला होतंय तर काय पिका ना त्याच्यात, आमचं पोट सुद्धा भरा ना त्या जमिनीवर. हा,
अहो शेअर शेअर काय करता? शेअरचा खिसा आणि खेड्याचा पसा आयुष्यात संपणार नाही. खेडचं शहरातला खिसा काय आता भरत थोडं काय आहे तुमचं?
आबा, पण जसं शेती करतोय ना त्याच्यात काय उत्पन्नाचं असं काय हातालाच लागलं नाही बघ.
खर्च करू करूच मरायला लागलोय,
अहो केलं तर पिकल ना, केलं पाहिजे बाबा.
करतोय पण पिकतच नाही. आणि तुम्ही काय आडवं पडायचं काम करायचं नाही अजिबात.
सगळं काय मला काय म्हणायचे मग.
हा, आणि आता काय उरावण्याचं काय तुम्हाला तिकडे जाताना संग?
अहो आहे तुमचंच आहे ना.
मग हाय आमचं तर आम्हाला ऐकू द्या ना, आम्हाला सुधरू द्या ना.
अहो आहे ती जन्म देण्यापेक्षा श्रेष्ठ आहे ती. आतापर्यंत मला
पण आई काय नुसती खायला देत नाही, त्यात पिकवा बी लागत आणि पिकत बी नाही. उन्हाळ्यात नसतंय पाणी, ह्या दिवसात रानं उपाळतात सगळी, आणि पिकं केव्हा काढायची?
अहो 4 दिवस दुःख 4 दिवस सुख काढावं लागतं बाई.
या घराला नीट प्लास्टर बी व्हाय नाही. आणि मी जवळजवळ 11 वर्ष झाले लग्न झालेलं, अजून प्लास्टर नाही. या घराची काय अवस्था झाली पार, हाय का सुधारायचं लक्षण?
आबा अहो जाऊ द्या, इकू द्या ते इथं.
त्यातून तुमचं दुखणं दुखणं सारखं सारखं.
अरे बाबा बाबा सगळं करा रे, जमीन नका ऐकू रे बाबा, जमीन नका.
काय म्हातारं पागळतंय बाहेर, लगेच रडायला लागलंय बारीक पोरावानी.
अरे आईला ऐकू नका रे, आईला नका रे, आईला नका.
काय बाई म्हाताऱ्याचं नवलच ऐकायला भेटायला लागलं.
अरे दिवस धडी लागतात रे बाळा, आईला ऐकतात तर दिवस धडी लागतात, काय करायचे रे?
2 दिवस राहतील पैसे. आई गेली, तुमच्या जीवनात सार्थक नाही रे बाळा, सार्थक नाही. अरे देवा,
काय करायचं बाई या म्हाताऱ्याला आता? हा आडवच पडतं जिथं तिथं जिथं तिथं.
अरे देवा.
जमिनीसाठी रडायला लागले. हा कष्ट करायला नको काय नको, 3 टाइम खायला पाहिजे. तिथं खायचं म्हणल्यावर करून घालायला काहीतरी सामान पाहिजे ना.
बाई बाई,
बाबा मामांजी तुमचं राज्य वेगळं होतं, आता आमच्या राज्यात आम्हाला करू दे आमच्या मनासारखं.
अरे बाळा,
आता काळ बदललेला आहे.
अहो कष्ट केलं ना, काय कमी पडायचं नाही, काय कमी पडायचं नाही बाळा, काय कमी पडायचं नाही.
अहो करतोय ना कष्ट आम्ही, पण आमचं काय भागत नाही.
हवा किती इथून बघा ना तुम्ही, ते ऊस केलाय सगळा पिवळा पडलाय, त्याला पाण्याच्या पात्या नाही राहिला.
अहो सोन्याची खाण आहे जमीन माझी, सोन्याची खाण आहे रे बाळा.
ना हाय राहतोय म्हणता ते कसं पण जितकं
अरे
तुम्ही काय ऐकू नका त्या म्हाताऱ्याचं,
अरे
जेवढा वेळ
तुम्ही काय करा जावा बरं गिराय घेऊन या.
जितक्या वेळ गेलो ना तितक्या वेळ त्याने खिशातून तो रुपया गेला, पण माघारी आला नाही.
काय नाही काय नाही, आपण त्या जमिनीच्या नादी लागून आपण काय सुधारणार नाही.
अरे काही करा, जमीन नका रे इकू, जमीन नका नाव गेले.
म्हातारा मोठं यायचं बाई,
काय करावं,
तुम्ही जावा घेऊन या एखादा व्यापारी, जा बघा त्या जमिनीला गिराई.
अरे अरे
त्या म्हाताऱ्याला काय संग नाही न्यायचं बांधून.
सगळं का, अरे बाई तुमचं जे सगळे तुमचं तुमच्यासाठी जतन करतो आतापर्यंत तुमचं.
आमचंच आहे का नाही, मग आमचं ऐका ना,
मग आम्हाला ऐकू द्या ना.
अरे मी आहे तोपर्यंत, मी आहे परत, मी आहे तोपर्यंत नका ऐकू.
सगळं नाही ऐकायचं, सगळं नाही ऐकायचं. ही घर तुमच्यासाठी ठेवणार आहे आम्ही, आणि 4-8 दिवसा येत जाऊ आम्ही घरी,
अरे 4-8 दिवसा येऊन काय करता तुम्ही? हा
तुम्हाला भेटायला येत जाऊ ना.
तुम्ही माझ्याकडून जाऊ नका, जमीन विकू नका, माझी विनंती हात जोडून तुम्हाला.
नाही नाही, मग आता तुम्ही एक काम करा, तुम्ही जावा बरं, तुम्ही जावा, आम्हाला थोडा विचार करू द्या.
तुम्ही जमीन विकणार आहे का नाही एक सांगा.
नाही रे बाळा, जमीन नका, जमीन नाही ऐकणार मी, जमीन नाही ऐकणार नाही रे बाबा, नाही जमीन.
हा हा जमीन का नाही ऐकायची जमीन?
ह्या म्हातारा
अरे देवा, अरे देवा, अरे अरे मारू नका रे,
हा जमीन का नाही ऐकायची? हा? जमीन जमीन काय ऐकायची?
बांधून टाका म्हाताऱ्याला.
अरे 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 अरे
जमीन काय ऐकायची इथं?
अरे मी नाही जमीन विकून देणार, नाही नाही नाही.
हा उठा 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 उठा, जमीन विकून येत बसा.
अरे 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 देवा, अरे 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 देवा, अरे
मी तुम्हाला वाढ बसा इथं. आता एवढे मी इतकं कष्ट केलं त्यात रुपया परिपत नाही, तुम्ही जमीन विकून देणार का नाही?
हा जमीन नाही इकायची, जमीन नाही, तुम्ही काय.
हा तुम्ही कसं विकत नाहीत बघा.
तुम्ही एक काम करा, त्या म्हाताऱ्याला त्या तिकडं हाकून द्या, हाकून बघू आपण जमीन
अरे देवा, अरे देवा,
हा नाही तर हो करा बाहेर, चला
विकायचं, द्या हाकून, जा,
अरे अरे देवा, अरे
हो बाहेर, हो बाहेर,
जाऊ द्या,
देवा,
हो बाहेर,
जाऊ द्या.
अरे देवा, अरे देवा, अरे देवा,
हो बाहेर, जा तिकडे, तुमचा बाग आहे तिकडे बघा,
अरे उद्धवा,
जा, चल घरात चल.
अजब तुझे सरकार, लारी राजा प्रजा धणी. अरे देवा, लहरी राजा प्रजा धणी आधांतरी दरबार, अजब तुझे सरकार उद्धवा, अजब तुझे सरकार. अरे देवा, माझी जमीन जर गेली तर काय या जीवनाचा उपयोग आहे माझा? ही शेतकऱ्याला जर जमीन नसेल तर तो आज मेला जावाय. देवा, मला तू तुझ्याजवळ जागा दे, मला जगण्याचा अर्थच नाही माझा. आज मला मुलाबाळांनी घराबाहेर काढले. अरे देवा, तूच माझा वाली परमेश्वरा, तूच माझा वाली. काय करायचं, कुठे जायचं या जीवाने आता? पोरांनी काढलं घरात बाहेर, जमिनी.
काय झालं बापूराव?
काय सांगायचं मला आता, घरातले तारात सगळं वेगळं होऊन बसले आता.
अरे तू रडत नाहीस बापूराव.
आता नाही रडू काय करू सांगा तुम्ही, रडायचीच पाळी आली रे माझ्या आता.
अरे बापूराव, तुझा जीवाचा जीवलग मित्र आहे मी.
अरे रडायचीच पाळी आली रे बाबा.
हा, अरे अरे बापूराव, तू तू मनातून बोल बरं, मनातून सांग बरं काय झालं.
अरे बोलायसारखंच नाही, बोलतात सुद्धा आहे ना मला रे, काय सांगायचे आता.
असं असं बापूराव, काहीतरी चालेल दिसतंय घरात. हा, पोरग काय बोललंय का?
तर काय व्हायचं आता, बोलायचं बाकीच नाही राहिलं.
सुनबाई काय बोलली का?
काय सुनबाई पोरगा म्हणतो जमिनी का रे काळ्या विकायचे म्हणलं, काय करायचं,
काय म्हणतो जमिनी खायची आणि कुठं जायचं त्याला जमीन विकून?
काय सांगायचं तुला आता. काय आता पुढचं सांगू मी त्यांचं? हा, नुसती जमीन विकायची, जमीन विकायची, जमीन. अरे जमीन विकून काय खायचं? हा,
अरे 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 अरे, त्यांना कोणीतरी फितावलेलं दिसतंय.
आता काय सांगा, आता काय सांगतो ते मला.
कोणी कान भरले? त्या अवदासाने कान भरले काय सुनबाईने?
अहो आता ते मी घरात आणि यांचं बाहेर काय तुझं मला काय माहिती.
हा
आपण एक तर ऐकायला आपल्याला फरक झाला आता. हा, काय तुझं शेजारी काय कळतंय?
हा हा,
पण सगळं बाबा, पण जमीन नका ऐकून देऊ, जमीन
नाही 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 बापूराव, जमीन अजिबात विकायची नाही, नाही तर तुमचे कुत्रा हाल खाणार नाही.
काळ्या इकली की संपलं, विषय संपला.
हा,
काळ्या इकली की संपलं.
चल चल, तुझ्या पोराला मी समजून सांगतो. हा,
अय डांगरे हो, काय काय झालं काय नसतं काय सांगत आहे समजून पोराला?
काय ऐकू मग? हो आता काय सांगायचं ते,
अरे त्याला पोरांनी घराच्या बाहेर हाकलून दिलंय.
आता काय
मग याने काहीतरी खोड केली असेल ना.
आता
म्हातारा माणूस का गप्प बसतं घरात?
पोरग म्हणतंय सगळी जमीन विकून शहरात जायचंय.
सांगा सांगा तुम्ही जमीन विकून काय करू? अरे सांगा ना तुम्ही काय करू?
ए थांब थांब थांब, मला सांग, तू आयुष्यभर शेती केली, काय पालथ पाडलं रे?
अहो पालतं नाही, ती आपली इमारत आहे, ती जमिनी आपलं वैभव आहे.
आणि काय माती खातो का आता? अरे ती पोर म्हणतोय तीच बरोबर आहे.
अहो मात
जायचं मस्तपणे शहरात राहायचं, मस्त सुटापोटात आईश करायची, मजा करायची, दिले म्हातारपणात. काय खितपत पडला तिथं मोकर.
मग 3 दिवसाचा सुटून येतो, त्या आयुष्याची काळ्या देणारी.
अहो ही आयुष्याची पण हे कमाई आहे.
आणि काय संग यायची काय कमाई तुमच्या?
काय अहो संघ कोणी नाही रे म्हणून का त्याला विकायची का? हा
आणि मग बस तशीच मारायचंच.
अहो आज नाही चार पैसे मिळाले ते उद्या सोन्याचे दिवस येणार आहेत.
हा? अहो काय इथं खेड्यात आता बघा, माझं पोरग कसं नोकरीला लागलं, एकदम हाय फाय राहते शहरात, आणि मी बी जात असतो, महिना महिना राहतो त्याच्याकडं. तुमचं काय पडा खितपत इथं. आणि काय शेतकऱ्याच्या जीवनात काय नुसती माती खा माती आणि मरा अशीच.
हो अहो थोड्या दिवसात कळन तुम्हाला, कळण कळण.
हा. ते बघा शहरातली लोक काय आयटीत राहते एकदम, काय कळायला जावा इथं.
तुम्ही त्याच वळणावर गेलात, तुम्हाला नाही कळायचं शेतीचं महत्व.
असेच राहा तुम्ही आयुष्यभर या फाटक्या कपड्यातच राहा तुम्ही.
नाही नाही, तुम्हाला शेतीचं महत्व कळणारच नाही. ह्या काळ्याचं महत्व तुम्हाला कळायलाच नाही.
मी असे कामगार लावलेत नाही तर वाटेन देत असतो, मी नाही हात लावीत ते मातेला न्याला.
नाही नाही नाही, एका एका जावा शहरात.
हा शहरातच जाऊन राहीन आयटीत, तुमच्यासारखं आहे का मरा तशीच.
हा चला चला बापूराव, मी पोराला सांगतो समजून.
काय लोक आहेत काय. चला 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 चला, सुधारली तर सुधारली.
चला. हो हो
काय
सगळं ठीक होईल. मी हा
जमीन गेली ना काय उपयोग नाही. मी आज वेळेला जमाय जमीन गेलो काय सांगायचं
बापूराव, मी आहे तुमचा जीवाचा जीवलग मित्र, का काळजी करता तुम्ही? हा अजिबात ह्या क्षेत्राला आपण जमिनीला हात लावू देणार नाही.
तुम्ही. अहो नका हो, जमीन नका ऐकू तो.
समजून सांगतो मी सगळं व्यवस्थित.
बसा तुम्ही बसा.
ए शामराव, ए शामराव, अरे का रे म्हाताऱ्याला हाकलून दिलं घरातून?
आलेत का तुम्ही परत?
बसा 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 बापूराव, बापूराव बसा बसा.
आता कुठं जाऊ बाळा? नाही तुम्ही बसा. हो. अरे देवा,
गेले होते ना
अरे
गावात?
हो ऐकून घ्या जरा.
कुठे जाणार बाळा, इथेच येणार.
तुम्ही तुम्ही त्यांना दाखाबुक्की करून हाकलून दिलं घराच्या बाहेर. अहो तो तुमच्या काळजाचा तुकडा आहे ना मग.
आहे ना, पण माझे विचार करायला पाहिजे का ना त्यांनी मग?
अहो तुमच्यासाठीच केलं नाही, हे कोणासाठी करतात?
आज माझ्यासाठी केलं मग करा ना, आत्ता बी करा म्हणतो मी.
अरे
जमिनी काही का सगळे म्हणलं आपण राष्ट्रीय सिटीत जाऊ, काम धंदा सगळं लागेल तिथं. इथं काय आहे पावसात उपळत आहे.
बर बर बर
हा, आणि पाणी द्या टायमाला पाणी नाही उसाला.
बर तुमच्याप्रमाणे म्हणण्याप्रमाणे समजा जमीन विकली, शहरात जाऊन काय करणार तुम्ही?
हां, अहो त्या पैशाचं घर घेणार, कामाला लागेल, काम धंदा.
हा
किती येतात जमिनीचे पैसे, किती येतात?
हा काही ते एक कळत ना त्या पद्धतीने.
येते ना एखादं एखादं घर येईन आम्हाला.
अहो नुसतं घरच येईन वाट्याला, नुसतं घरच येईन तेवढ्या त्या पैशात.
हा
तुम्ही जेवढी जमीन विकता ना तेवढ्या ह्याच्यात फक्त एकच प्लॉट येईन तुम्हाला.
आणि मग कामाला जावं लागेल तुम्हाला, कामाला जावं लागेल ह्यांना, कामाला जावं लागेल. आणि कोण देईन तुम्हाला काम सिटीत?
ते म्हणतात घर झाल्या माणूस कामाला जातच ना.
अहो काम मग देईन कोण तुम्हाला? काय येतं काम
लय मोठा आलाय कामाला मग सिटीत.
तुम्हाला? कोणतं काम येतं?
अहो कोणतं बी काम केलं, हात हात चालू हातपाय असले ना चांगले माणसाला काम लाज नाही कामात.
बर.
ओ शेजारी, इथं आम्ही तुम्ही बघताय 24 तास राबवतोय शेतीत, एक रुपया हातात येई नाही.
हां. बाबा हे आता माझा जोडीदार आहे, माझ्याकडे बी जमीन आहे.
मग जोडीदार अशीच असतात होय.
अहो तेच समजून सांगायला आलो तुम्हाला. हे पहा,
मग सांगा समजून.
समजून म्हाताऱ्याला सांगा.
जमीन तुम्ही विकली, सिटीमध्ये गेले, बरोबर आहे, एखादा फ्लॅट घेतला, चार पैसे तोपर्यंत तुम्ही उड्या मारता, चार पैसे संपले की तुम्ही काम बघायला जाता, 4 दिवस पट्या घालून येता, तुम्ही विचारता मिळालं का हो काम, हे म्हणणार
हा. बरोबर. हां.
भया अहो हे पण खरोखरच
नाही. तुम्ही भांडे घासायला जाता
बर का हो?
आपण शेतकरी माणसं
आणि नुसते भांडे घासून पैसे तयार पुरण का?
हाय पैसे तवर उडवू तिथं, आणि पैसे संपले आपल्याला काय करायचं?
धन म्हणजे थोडं ऐका,
आपल्याला शेती सोडून दुसरं येतच नाही.
हा ना, मला तेच काय कळत.
धन म्हणजे दुपारची सावली बाबा, ते ऊन लागणार आहे जवळच गेलं.
अहो तेच समजून सांगतोय. हे पा, भले भले जमिनी विकून शेतीत गेले, गाडी बंगला कार देव देव सगळं केलं त्यांनी. आणि ते माणसं ज्या कंपन्यांना जमीन दिली का कंपन्या, त्या कंपन्याची इथं वॉचमन म्हणून कामाला आहेत.
भया एवढं वाईट दिवस नको बाई आपल्यावर. बरी आपली शेती आपल्याला. मा म्हणजे तुमच्या पाया पडते.
अरे बा नको नको नको,
हा. खरंच पाया पडतो आम्ही.
चुकलं, चुकलंय माझं.
हा चुकलं आमचं, आपल्याला नाही जमीन विकायची.
सांगितलं ना. अरे आज तर शहरात गेले खिसा आज
काय
पण तू
भरलाय,
कष्ट करून, काय कष्ट करून
माझ्या कान भरायचं काम केलं.
हे पा,
पोट भरून तेवढं बरं.
हा.
तिने जरा वेगळा विचार केला, अशा ह्याच्याने जरा आपल्याला गाव जवळ होईल, म्हणजे शहर जवळ होईल, शहरात सगळ्या वस्तू मिळतात.
हा
पण तुम्ही मला सांगा, शहरात वस्तू कुठून येतात? अरे मळ्यातूनच शहरात जातात ना. अहो हे तुमच्या दारात हे कशा झाड आहे, पेरूचं झाड आहे, हे तुम्ही तोडलं की खाताय ना.
ते पण खरं आहे. आपण म्हणजे
पण ह्याने कान भरात चालू केलं, काम केलं माझं.
आणि हात पेरू तुम्हाला 50 रुपये किलो मिळेल तिथं, पैसे द्यावं लागतं ना पेरू खाता येईल.
हा, हे बरोबर आहे तुमचं.
हा, रानातला ऊस मोडून तुम्ही खाताय काना काना, तिथं तुम्हाला पैसे द्यावं लागते.
खरंय
ह्या दारात आंब्याचे झाड आहेत, नारळाचे झाड आहेत, पपयाचे झाड आहेत. अहो काय नाही काळे काय देत नाही तुम्ही सांगा ना.
त्यांच्यासाठीच केलं हे सगळं.
हा,
हा
खरंय, बरोबर आहे.
तुम्ही म्हणता ते पटलं बरं का आम्हाला.
प्रत्येक गोष्टीला पैसा लागतोय.
बरं का, तुम्ही म्हणलं ते आम्हाला पटलंय.
खरंय शेजारी बर का, खरंय तुम्ही
याचं त्याचं ऐकलं.
हा, आणि तुम्ही इथं ठेवलं असतं ह्यांना, हा बरोबर आहे का नाही?
बोलले बरोबर आहे.
तुम्ही इथं ठेवलं असतं, ह्यांची कोणी कोणी सेवा केली असती, कोणी बघितलं असतं ह्यांना? हा, आणि जर विकायचीच असेल तुम्हाला तर खुशाली का मी यांना सांभाळतो माझ्या पद्धतीने आणि तुमचं कसं असेल तसं चालू द्या.
कोणीच नाही बघायला.
नाही नाही, आम्हाला नाही कुठं जायचं, आम्ही सांभाळतो.
आम्ही आमचं सांभाळतो.
आम्ही सांभाळतो हा.
वडील सांभाळतो, तुम्ही काय सांभाळायची गरज नाही आणि जमिनी विकणार नाही.
हा हा.
आणि आता जे आमच्या डोक्यात होतं, मनात होतं ते आम्ही
नाही नाही, आम्ही नाही ऐकणार. काय कष्टाने आम्हाला काय कष्टाने आम्हाला मिळेल ना कष्टाचं फळ ते आम्ही सुखाने खाऊ.
हा, बस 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 बस.
कष्टाने पोट भरू आम्ही.
हम्म.
अहो, दोन घास सुखाचे.
बस.
हम्म.
हे लय मोठं आहे की तुम्ही स्वप्न बघताना ते आरशातलं देण आहे. आरशातलं देण कधी सापडत नाही.
एकच मंत्र त्यांना ठेवा, ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे.
हा, फक्त कष्ट करीत राहा, एक ना एक दिवस काळी आई तुम्हाला यश देणार. आणि बघा, तुम्हाला आपले दिवस काळे आईचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही, एवढं ध्यानात ठेवा.
कष्टाची भाकर कधीच आपलीच.
हो,
सरणारे नाही बाळा ते सरत नाही.
येऊ का मी?
तुम्ही सांगितलं,
हा म्हणजे हात धुवून जेवा तुम्ही आता.
तुम्ही सांगितलं, आमच्या कान उघडणी केली त्याच्याबद्दल.
चालतंय चालतंय, आणि जीव लावा. अहो, एवढा जीव आहे तुमच्यावर. हा, वडिलाचा जीव काय थोडा आहे का?
अहो, जमीन नाव घेतलं, काय सांगायचं तुम्हाला आता.
नका रडू मा, म्हणजे आता आम्हाला नाही, तुम्ही
आता नका रडू. चला
आता सांगितलं सांगितलं समजून.
आहे तवर आम्ही तुमच्या पाशीच आहे.
चला आबा,
हा,
चला
हे
चला घरात
चला चला घरात चला.
जमीन परत नाही.
नाही नाही, जेवा आता.
नाही नाही,
चल
जेवा.
चला ना तू.
हा,
चल.
चला आता.
काळजी घ्या.
येऊ का मग?
हो हो, चालतं. हा, चालतं. बरं झालं एकदाच ऐकलं पोरांनी. चला, एक घर वाचवलं आपण जमीन विकल्यापासून.